नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे तुमचं गाव योजनेत आहे का, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना. तर या योजनेमध्ये आता जे काही गावाची लिस्ट इथं आलेली आहे, तर यामध्ये तुम्हाला तुमच्या गावामध्ये जे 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 काही यामध्ये विविध योजना राबवण्यात येत आहे व आता यांना मान्यतासुद्धा देण्यात आलेली आहेत. तर यामध्ये जे की आता शेतकऱ्यांना भरपूर योजनेचा लाभ या योजनेअंतर्गत दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या खात्यामध्ये पैसेसुद्धा याच योजनेच्या अंतर्गत जे काही तुम्हाला योजना तुम्ही त्या योजनेचा लाभ घ्या त्याचे पैसे थेट तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाईल. तर त्यासाठी तुमचं गाव त्या योजनेमध्ये आहे की नाही नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत, तर ते कशा पद्धतीने पाहायचं या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर तुम्ही विविध योजनेचा लाभ हे जे की पोकरा योजनेअंतर्गत घेऊ शकता. तर येथं आल्यानंतर आता यामध्ये तुमचं गाव आहे की नाही ते चेक करायचं आहे. सर्वप्रथम सिलेक्ट डिस्ट्रिक्ट, तर यामध्ये आता कोणकोणते डिस्ट्रिक्ट यामध्ये आलेले आहेत, तर त्यामध्ये अकोला, अमरावती, भंडारा, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, लातूर, नागपूर, नांदेड, नाशिक, नाशिक झाल्याच्या नंतर परभणी, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर एवढ्या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर एखादा जिल्हा आपण इथं सिलेक्ट करून घेऊ. त्यानंतर त्या जिल्ह्यांमधील जे काही तालुका आहे ते फक्त जे काही तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथं आपण वाशिम सिलेक्ट केलेलं आहे. तर इथं तालुका जे काही इथं वाशिम आलेला आहे. तर इथं जे काही तुम्ही दुसरं जर सिलेक्ट केलं इथं फॉर एक्झाम्पल यवतमाळ, तर इथं यवतमाळमधील दारव्हा, पांढरकवडा, पुसद, यवतमाळ असं दाखवेल. तर एखादं तुम्ही डेमोसाठी सिलेक्ट करून घ्या. तर इथं आपण पुसद सिलेक्ट करून घेऊ. तर इथं तालुका येईल, यामध्ये पुसद आहे, उंबरखेड आहे, डिग्रस आहे, महागाव आहे. तुम्हाला जे सिलेक्ट करायचं असेल ते तुम्हाला इथून सिलेक्ट करायचं आहे, तुमचा जो काही तालुका असेल त्यामध्ये. त्यानंतर इथं तुम्ही जर पांढरकवडा घेतला किंवा दारव्हा घेतलं, दारव्हा घेतल्याच्या नंतर इथले जे काही तालुके आहे त्यामध्ये नेर आहे, आर्णी आहे, जे काही असेल ते तुम्हाला ते सिलेक्ट करायचं. तर मी डेमोसाठी इथं नेर सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर मी इथं फिल्टरवरती मी जसं क्लिक करेल, फिल्टरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं थोडं वेट करा, थोडं साईड स्लो चालत आहे. तर इथून तुम्ही अशा पद्धतीने चेक करू शकता की गावाचे नावं त्यामध्ये कोणकोणते आहेत. तर साईडचा थोडा इश्यू असल्यामुळे हे जे आहे इथं चालत नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही इथून व्हिलेजची जी काही लिस्ट आहे ती सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर यासाठी तुम्हाला अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथून तुम्हाला जिल्हा सिलेक्ट करायचा, तुमचा जो काही तालुका असेल तालुका सिलेक्ट करा. त्यानंतर इथं फिल्टरवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या गावाची यादी तिथे येऊन जाईल. तर तिथून तुम्ही तुमच्या गावाची यादी तिथून चेक करू शकता.